शिर्डी लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. याच मतदारसंघावर RPI Athawale गटाने दावा केला आहे. स्वतः रामदास आठवले येथून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. महायुतीने आठवलेंसाठी ही जागा सोडली तर शिंदे गटाचे विद्यमान आमदार सदाशिव लोखंडे यांचे काय होणार, हा मोठा प्रश्न आहे. याशिवाय काल माजी मंत्री बबनराव घोलप यांनी अचानक ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देऊन शिंदे गटात प्रवेश केलाय. या सगळ्या घडामोडींचा नेमका काय परिणाम होईल याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. शिर्डी मतदारसंघात गेल्या 3 टर्मपासून शिवसेनेची सत्ता. ठाकरे गट व शिंदे गट वेगवेगळ्या झाल्यानंतर मात्र येथील गणिते बदलली. विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचाच या मतदारसंघावर दावा. ही सगळी गणिते पाहिल्यावर इच्छुक असलेले भाऊसाहेब वाकचौरे हे ठाकरे गटात सामील झाले. त्यानंतर चर्चा सुरू झाली ती लोखंडे वाकचौरे यांच्यातील सरळ सरळ लढतीची. मात्र पुन्हा ट्विस्ट आलाय तो आठवलेंनी हा मतदारसंघ मागितल्यावर. आठवलेंनी 2019मध्ये येथून निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. आठवले आता पुन्हा हा मतदारसंघ मागत आहेत. महायुती हा मतदारसंघ आठवलेंना सोडेल का, हा प्रश्न आहे. हा मतदारसंघात आता नवीन वर्षात पुन्हा नवीन ट्विस्ट आलाय. ठाकरे गटातून इच्छुक असणारे माजी मंत्री बबनराव घोलप शिंदे गटात सामील झालेत. त्यामुळे शिंदे गटातून लोखंडे की घोलप या नव्या चर्चा पुन्हा सुरू झाल्यात. आता पाहूयात या मतदारसंघाची स्थिती. या मतदारसंघात अकोले, संगमनेर, राहता, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा हे तालुके येतात. म्हणजेच पिचड, गायकर, थोरात, विखे, काळे, कोल्हे, भानुदास मुरकुटे, गडाख घुले या साखर सम्राटांवर येथील खासदार अवलंबून असतो. लोकसभेआडून विधानसभेची गणिते अवलंबून असतात. त्यामुळे हे नेते पडद्याआडून किंवा थेट समोरून सक्रिय असतात. दुसरीकडे राज्यात दुसऱ्या पक्षांकडे असणाऱ्या 14 लोकसभा मतदारसंघात भाजपने लक्ष घातले आहे. येथील खासदार निवडून आणण्यासाठी संघटनात्मक पातळीवर काम सुरू केले आहे. भाजपच्या या 14 मतदारसंघात शिर्डीही आहे. त्यामुळेच भाजपने या मतदारसंघाचे प्रमुख म्हणून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना व प्रभारी म्हणून आमदार डॉक्टर राहुल आहेर यांना नियुक्त केलं आहे. म्हणजेच विखे उभे राहणार नसले तरी खरी लढत होणार ती विखे थोरात यांच्यात. आता या मतदारसंघावर आठवलेंनी दावा केलाय. महायुतीकडे या जागेच्या मागणीसाठी ते अडून बसलेत. दुसरीकडे शिंदे गटही ही जागा सोडायला तयार नाही. पण तिसरीकडे काहीही झाले तरी भाजपला म्हणजेच विखेंना ही जागा निवडून आणायचीच आहे. खरी गंमत सुरू होते ती उमेदवार निवडीवरून. ठाकरे गटाकडे सध्या माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हा एकच चेहरा आहे. प्रश्न राहतो तो त्यांच्या विरोधात कोण?
कारण शिंदे गटात विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे व आता बबनराव घोलप ही दावेदार आहेत. या दोघांखेरीज रामदास आठवलेही हट्ट धरून आहेत. त्यामुळे उमेदवार जाहीर झाल्यावर साखर सम्राट काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरते. कारण आपल्या सहकारात लुडबुड न करणारा खासदार व या साखर सम्राटांना हवा असतो. वाकचौरे व लोखंडे यांनी आपल्या कार्यकाळात हा नियम पाळला. मात्र आठवले आपल्या सहकारात लुडबुड करणार नाहीत याबाबत साखर सम्राटांना शंका आहे. त्यामुळेच या साखर सम्राटांनी आठवलेंना गेल्यावेळी पाडले होते. दुसरीकडे विखे व थोरात यांची ताकद दाखवणारी ही लढाई असेल. यामुळे शरद पवार गटाने BRSचे भानुदास मुरकुटेंना व बाळासाहेब थोरातांनी भाजपच्या विवेक कोल्हेंना गळाला लावण्याचा प्रयत्न चालवला असावा. लोकसभेच्या निवडणुकीवरून विधानसभेचे गणिते ठरणार आहेत. त्यामुळे पिचड गायकर, काळे कोल्हे, गडाख घुले हे सक्रियपणे हस्तक्षेप करणारच. विखेंचा गट काही दिवसापासून कामाला लागलाय. भाजप ही या जागेवर दावा करण्याच्या तयारीत आहेत. मात्र जागा कोणालाही गेली तरी श्रेष्ठींच्या आदेशाने ती निवडून आणायचीच म्हणून प्रवरा यंत्रणा कामाला लागली. सध्या तरी युतीचं पारडं येथे जड दिसतंय. कारण प्रत्येक वेळी पक्ष बदलणाऱ्या वाकचौरेंवर गेल्यावेळी काहीशी नाराजी होती. यावेळी विखे किती ताकद लावतात हेच महत्त्वाचे ठरणार आहे.